अगं रेशमे आवर की, ते कलरच आहे बरं तरी ती शेण नाही, आम्ही एवढ्या शेणाने सारवीत होतो. उठ लवकर आंघोळ कर.
आंघोळीलाच चालले आता. तुमची झाली का आंघोळ?
मी सकाळीच केली आंघोळ, तुझ्यासारखं तीन दुपारा तिसरा पारा आंघोळ करायची. होयात. अगं मी सकाळीच अगरबत्ती लावली, दिवा लावलाय. हा आता लावी ती वे तू.
आ, तुम्ही लावलं होतं? बर जाऊ द्या ना, मलाही प्रसन्न वाटलं.
हा
आ, दोन अगरबत्ती लावल्या, पाया पडले, किती छान वाटू राहिलंय, मस्त वाटतंय, एकदम छान प्रसन्न वाटतंय.
पण रेशमे तुला सांगत असते सणासुदीचं पहाट उठायचं. हा
उठले ना त्या सकाळी उठले, झाडांना पाणी दिलं, सगळं झाडून काढलं, मरणा मातीचं सडा काढला, सडा मारून घेतला, आता रांगोळी काढायची.
हा आता रांगोळीला काय म्हणतात ना, कामाला सारी रात आणि खायला शिळा भात.
कपून बरी एवढी घाई करू राहिल्या, भूक लागली का तुम्हाला? जर लागली असेल ना काय करा, कालचं खेंगाट आहे मस्तपैकी शिळी भाकरी सोबत खेंगाट खा, तर मी रांगोळी काढते आणि मग आपण बाकीची तयारी करू. आणि आत्या तुम्हाला सांगते, आज मी अशी दिसणार आहे ना, नाही सगळ्या बायका अशा माझ्याकडेच बघा आणि टाका मागा, असं मी सगळं नटापटा करत असते आज.
हा ना करा ना, अशा सांडाखाली असा नटापटा करून मी भरून आणते.
काय नटपटा काय म्हणतान बघितले का, हे याला म्हणतात असं गपचूप मेहंदी काढली.
हा
मी रागून झोपले, एखादी म्हणतात रेशमे उठ मेहंदी काढ, पण नाही मला शेवटी म्हणवलं, त्यांनी या नाही आणि तुम्ही नाही, दोघं सारखेच आहेत माय लेक.
मी काय म्हणते, त्याच्यावर काय तुझं मदर देती त्या भावड्यावर, थकून येतोय त्यांनीच मेहंदी काढावा का? हा
त्यांनीच कशाला, मी त्यांना सांगितलं होतं का मेहंदी काढायला, नुसते माझ्यासोबत भांडणं करतात, मी रागून झोपले. एखादी म्हणतात बाई काढ बरं, आणि खुशाल टिपके काढून घेतले तुम्ही पाच, मी काढले असते.
ते फुगल्याचं हे नचिद्या असतं, काय म्हणतात नतीजा का काय असतो फुगल्याला.
हम्म, हिंदी नतीजा.
हा हा मग ते रुसावा आणि कोपऱ्यात बसावा. आता बाया विचारते तुमच्या सुनाला कोण नाही का आणला?
हम्म, मेहंदी काय बाया उगाच रुसले, मायावरच सगळं आलंय आता. नसते रुसले नसते फुगले तर मस्त मेहंदी काढली असती, चार बायकांना दाखवलं असतं, बघा माझ्या नवऱ्याचं किती प्रेम आहे. आता हे उमटलंय, काय खरं नाही. बस का असं? हा
बस झालं.
काय झालं, लय शांत बसल्या
काय नाही अगं, माझी आई पण आम्ही व्यवसाय माझी आई जायची ना हा.
आधी तुमच्या लग्नाच्या आधी ना?
हा, आम्ही लहान लहान दोघी तिघी बहिणी हे गोळा कराय नाही का, हरभरा, शेंगा, बोर गोळा करायला जायचं.
हा. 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 <laughs> मग
आणि असे खण नव्हते तवा, हे असं एवढं मोठे मोठे खण.
एक एक मडक्या एवढा
हा, त्याच्यावरती एवढी अशी पराळासारखी वाटी, हळदी कुंकाला नाही तर तिळगुळाला.
वाटी मोठी अशी.
आणि ते खण असा त्याच्यावर झाकाय बिकायचं नाही, असं पर पदराखाली असा कमरेवर घेऊन.
हा. किती भारी ना.
हा, म्हणजे हे पाच आपण आणतो ना, ते पाचाचा एकच खण एवढा.
हम्म. मग तू एक एकामध्ये भरून घेऊन जायचं का सगळं?
हा, एका मध्ये सगळं ते कमरेवर घ्यायचं, एक असं खाली वर ठेवायचं त्याच्या. तू जात होती की नव्हती तुझ्या आई संग?
खायला जायचं. मी जायचे, पण असं खायला नाही गेले कधी. सोबत जायचे मी.
हे गोळा नव्हती करीत?
हम्म, नाही गोळा नाही केला, हे घरीच खायचे मी. जेव्हा ते मम्मी उचलून यायचे ना, मी आणाय हे असे असेच होते ना, मग हे उचलायचे मी आणि त्याच्यामधले सगळे शेंगदाणे खा, गाजर खा, असं घरीच.
हा हा. आपलं बकरीवाणी तोंड चालू. दुसऱ्या दिवशी वटी भरायला ठेवी त्यात, वट्या भरायला.
एकदा मम्मीने त्याच्यामुळेच मला ना लय हाणलं होतं. दोन टोके टाकले माझ्या पाठीवर.
<laughs>
मला म्हणते ते सगळे हा सगळे भरायचेच म्हणते, ते ओटी भरायची.
वटी भरायला राव दिलं नाही.
आणि खुशाल सगळे खाऊन घेतले. सगळ्यात आधी जास्त करून बोर आणि त्या ह्या हे नाही का, ह्याला काय म्हणते तर कोकड्या, कोकड्या म्हणायचे त्याला.
हं. बिबे. कोकड्या फोकड्या नाही बाई, बिब्याची फुलं म्हणतात.
हा म्हणायचे तसं, बिब्याची फुलं. बघितलं ना सकाळी काय केलं, अजून आंघोळ नाही पांघोळ नाही आणि गेले पतंग उडवायला. तिकडे पोरांनी डीजे लावलाय, काय काय नाही लावलाय, आणि सकाळीच बिना आंघोळीचे पळाले. तर हाय का काही हाय की बाबा बायको सोबत उडवा. बघते ना आता दुपारी येतेत की नाही माझ्यासोबत पतंग उडवायला, मग बघा तुम्ही बघत.
हा, आता काय कर, पोळ्याचं टोपलं, आमटीचं भगुलं, भाताचं भाज्याचं वर्गी. हा हा, आता नवरा नाचल, हे हू, बायको करील पतंग वडा पतंग वडा
कशाला खायला? नाही मी असं हातात ते हे पकडेन ना, असा राव असा रा आणि ते पतंगाकडे त्यांना काय
डमरू. आणि भूक लागली की तिथंच दोघांनी खायचं वर.
नाही. आज आपण ना भारी सेलिब्रेशन करू उलट, सगळी फॅमिली सोबत भारी हसून खेळून.
रेशमी, लय भारी काढली.
हा अगं पलीकड पलीकड माग सारखा बाई, म्हणजे पुसली तर माझ्या मेहनतीवर सगळं पाणी फिरून टाकताना इथं.
अगं बाया. रेशमे, पण तुला लय डोकं भारी बाई, एवढ्याला कोणचं काम परफेक्टच करती.
हम्म. हा, मग कोणतंही काम हाती घेतलं ना ते परफेक्ट व्हायला पाहिजे आता, एकदम परफेक्ट.
हा.
नटायला परफेक्ट किती दिवस लागतात काय माहित आता.
किती दिवस म्हणजे फास्ट मध्ये आवरते, तुम्ही ना काळजी करू. अहो थोडस जरा आज एवढ्या बायका येणार आहेत तर त्यांच्या समोर असे नाव घ्यायचे भारी काहीतरी जरा मनाला मन त्यांना काय सून दिसती बाय, काय सून दिसती.
नाव घे, नाव घ्यायला तर लय लाज होती बाय. होय, काय घेऊ काय घेऊ.
मी आज पाठ करून ठेवलंय लय भारी.
<laughs>
आज तुमच्या तोडीला तोड नाही दिली तर त्याच्याहून पुढं तुम्ही बघाच फक्त.
बरोबर. पण काही म्हण रेशमी, रांगोळ्या लय भारी येतात तुला.
हम्म हम्म मग
हा रेशमे,
आले.
अगं चल ना, नट्टापट्टा व्हायचंच नाही लवकर.
कशी दिसायला लागले आता मी?
स्वर्गातून अप्सरा आली.
खरं ना? सगळ्या बायकांनी माझ्याकडे बघितलं पाहिजे बरं का.
हा,
आणि जर नाही बघितलं तर तुम्ही त्यांना सांगायचं जरा माझ्या गुणगान गा त्यांच्या समोर.
लाकूड घेऊ का? असे ढुसू ढुसू त्यांना म्हणेन हिच्याकडे बघा तिच्याकडे बघा. चल.
लय तुमचं चप्पल घालू द्या सारखा सारखा. चला परत येऊन ना सगळं आवरून घेऊ.
हे
पण कसलं काय आता अजून हे आले नाही तर. आता हे म्हणले तर आंघोळ करतो येऊन म्हणून. आता आपण वौसून येऊस तर हे पण आंघोळ करते, मग आपण सगळे पतंग उडवायला जाऊ. फोटो काढू बर का.
मी म्हणलं काय वावसाय न्यायचंय त्याला. चल रेशमे, नाव जरा घे टाचा टाचा.
हम्म हा पाठच करून ठेवलं, तुम्ही बघाच फक्त आता कसं घेते ते. तुम्ही तुम्हाला शॉक लागन.
हा,
चला टापा टापा चढा ना, जसं तोंड चालत तसे पाय कमून नाही चालत बरं तुमचे. लवकर बायका निघायला लागल्या पार.
आधी देवाला देवाला
तेच म्हणलं
ते दाखव इकडं.
तुम्ही पंचपाळ धरा.
हम्म, खाली ठेव.
तिळगुळ घ्या, सासूना भांडू नका, तिळगुळ घ्या, गोड बोला.
बर, बघितलं का?
तुम्हाला सांगितलंय गोड बोला, मला नाही म्हणल्या त्या. तुम्हाला बरोबर कस काय म्हणल्या? त्यांना माहिती आहे ना.
हळूच बोल ना.
भांडू नको धर.
मी नाही भांडीत.
तिळगुळ घे, गोड बोल.
आधी तुम्हाला दिलं, त्यांना माहितीये खोडीचं कोण आहे, कोणाच्या आतमध्ये. हम्म. बरं चला आता बाकीच नाव घ्या आता, चला.
धर ग ताई.
तुळशीला घालते पाणी, विष्णूला करते नवस, प्रवीण रावांचं नाव घेते आज संक्रांत दिवस.
वा वा वा, काय भारी नाव घेतले, बघितलं का? आता माझं तर लय भारी आहे.
हो.
घे ना.
आता अजून कोण घेते? म्हणा.
चांदीच्या ताटात खडी साखरेची वडी, भागीनाथचं नाव घेते संक्रांतीच्या वेळी.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, किसनचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
हम्म, भारी घेतलं.
तिळाचा गोडवा गुळाची गोडी, सुखी दे सुखी ठेव देवा आम्हा राजा राणीची जोडी.
वा वा वा, लय भारी.
ते ते थांबा.
हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठशीत, दीपकराव माझे पती, हेच माझं संचित.
दोन मिनिटं थांबा.
लेत होते कुंकू त्यात होता मोती, संदीप माझे पती, मीच त्यांची सौभाग्यवती.
वा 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 वा
अगं माझं तर नाव आहे का, पळून चाललं नावासाठी. कमळाचं फुल, कमळाचं फुल येतात तळ्यात आणि किसनरावचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
वा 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 वा.
धर की रेशमी, मला ओस की.
तो आत्या सगळ्यांचं झालं, पण तुम्हालाच विसरले बाई मी. कस काय काय माहित, एवढ्या गर्दी तुम्ही मला दिसल्या का म्हणून नाही?
कश काय दिसल तुझा टोला काय साधा आहे वे? आ मला मला बघा.
आता करून राहिले ना तर लोक तुम्हाला सांगितलं होतं मी भारी दिसते सांगायचं, काय म्हणलंय नाही लोकांना.
हा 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 बरोबर.
बायकांना म्हणा ना मी किती भारी दिसते. हा हा म्हणा ना किती किती भारी दिसते मैसून म्हणा.
हिच्याकडे बघा ना, हिच्याकडे बघा किती भारी दिसती माझी सून. हो का, हो का, इकडे बघ, हो का.
मेकअप खराब झाला ना. नीट म्हणा की मैसून किती भारी दिसते, सांगा जोरात सांगा.
अहो बघा माझी सून किती भारी दिसती, बघितलं का?
हम्म, मेकअप चांगला केलाय, मेकअप जास्त नाही केला म्हणा.
हस ना. हा मेकअप बिलकुल केला नाही, हो का, बघितलं का?
तर दाखव दाखव म्हणते.
सगळे हसले, बघितलं का? असं तोंड धरून हसवतात का, असं फिरवतात का? तुम्हाला सांगितलं होतं माझा मेकअप दाखवायला, माझा मेकअप काढायला नाही. सगळ्यात सगळ्या हसायला लागल्या माझ्यावर.
मग आता माग बसलेलं त्याला काय तुला दोन तोंड आहेत काय मागलेलं? तू तर म्हणते मला दाखवा मला दाखवा.
सांगायचं तुम्हाला, तुमच्या कानात सांगत होते, जोरा जोरात सांगायची काय गरज आहे? आपल्या दोघी चालले ना सासू ना.
त्यांना ऐकू येतो एवढ्या कालव्यात किती बाया होत्या.
हम्म पण तुम्हाला हे बघितलं का, आपण सासू सुना कशा उठून दिसत होतो चार माणसात. मग बायका सगळ्या म्हणत होत्या, बघा सासू सुनात किती प्रेम आहे.
मग रेशमे त्यासाठीच मग नाही का चार बाया अजून चांगलं सासूला सुनाला प्रेम दाखविते आपल्यासारखं. आपण कसं राहतो
हा मग आपण दाखवायला पाहिजे ना दोघींनी आपलं सासू सुनाचं प्रेम बघून लोक म्हणतात. मग बायका म्हणतात हा बाई माझ्या सासूला जीव लावला पाहिजे, सासाई म्हणतात हा बाई माझ्या सुनाला जीव लावला पाहिजे. मग आपल्याकडे बघून त्या गोष्टी शिकल्या पाहिजे, कळलं का?
मग आपलं प्रेम त्यांना दिसतंय पहिलंच.
हम्म, मग म्हणून तुम्हाला म्हणलं होतं माझा जरा चार गोष्टी चांगल्या करा, मग मी तुमच्या चांगल्या करीन ना.
आणि काय करते तुला रोज काठीने हाणते काय मी?
नाही आणि पण मला कमून नाही म्हणलं, एवढं नाटापाटा केलाय मी,
आता दाखवलं की मागून पुढून
असं म्हणताय का?
मला पान पान फुलवा.
ताडमाड रामफळाचं झाड, चांदी चौकट, सोन्याचं दार उघडून पाहते डाळ, अमृताचा भात भात होतो तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, बसला थैबंदी घोडा, नांदायला चिरबंदी वाडा, नांदणं मोठं ठासून मला आला हसू, हसले गालात रंग बसले रंग माला, कोकणची वस्ती देखनचं माल, ठुलवाचा किल्ला, पैठण जिल्हा, पैठण जिल्ह्याचं थाट, देवळां पोसला देवळां घाट, हिरे सुपारी धान्याची खरेदी केली औरंगाबादच्या वाणीची, औरंगाबादची खारीक बेलापूरला कायदा भारी, बेलापूरची डबी नेवाशात मोटर उभी आडात आडा आडात होतं लवंगाचं झाड, त्याच्यावर बसला बगळा, पिराजीरावांचं नाव घेते वेळ गेला सगळा.
अरे बापरे,
अग बाय खरंच गेला, पोळ्या शिळे होऊस तर गेला येळ.
एवढं मोठं नाव घेतलंय तुम्ही, खरंच एवढं पाठ कधी केलं? एवढंच आता मला दोन लाईनी पाठ करायचे म्हणल्यावर मरणाचं जीवावर येत आहे.
पहिल्यापासून पाठी, पहिल्यापासून पाठी.
एवढं मोठं सोपं आहे काय?
पाया पडून लोक चालले, तुला कवा पाया पडायचं माझ्या?
मी पाया नाही पडलो होय?
हा आमोशाला पडली तर पौर्णिमाला ध्यान होतं तिला, पडले का नाही.
त्या पडत हा
उठ,
काय येते बस काय.
तशीच झोपून राहील. उठ.
हो मी काय म्हणते, आता पतंग उडवायची, त्याच्यामुळं ना लय मजा येणार आहे आता. चल लवकर पटकीशील. बघितलं का इकडे पतंग उडू राहिले तर
मम्मी पतंग बघ आपली.
अरे सकाळ धरणं गेला बिगर आंघोळीचे, आता आंघोळ केली की लगेच आला इकडं. खायचं पियचं काय नाही, ज्ञान गेल्यावानी
अरे मम्मी सांग,
त्यांना नुसता मित्र लागत आहे आणि मित्रांसोबत पतंग उडवायची, बायको सोबत नको.
तुला येते का पतंग उडवता? सांग बरं.
उडवेन तुम्ही शिकवलं तर त्याला काय दावा.
धर धर.
माकड देऊ राहिले होय.
हा आता असं असं कर, इकडे बघ. हा व्हेरी गुड.
हा अहो लहानपणी लय पतंग उडवायचे मी, जास्त करून तर पतंगीच पकडलेल्या आहेत मी, उडवायचे तर कमी पण. आ हे कुठे गेला? धरा लवकर. पतंग पडली. अहो
कटिवली हिने.
नाही नाही नाही, अहो ही बघा ही बघा.
अरे अरे धर धर हे.
इकडे ती भावड्या.
अगं मम्मी नाही, पतंग जाईन त्या खाली. हा ना मम्मी, मम्मी अगं मम्मी पेच चालू आहे ना.
तिला बरी दिली ती पटकिनी बायकोला. दे की भावड्या मला उलस.
मम्मी, जमन का तुला? हे बघ, हे बघ, पेच, हे बघ, हे बघ, हे बघ, पेच खेळतो बघ, हे बघ, हे बघ.
थोबड तोंडाच्या.
हो.
ओ माझ्याकडे द्या, दोन मिनिटं द्या, दाखवा ना काय झालं मग.
मम्मी, थांब ना.
द्या ना माझ्याकडे, म्हणजे मला शिकायचंय. आणि तुम्ही या इकडून, इथं तुम्ही दोरा हे मी हे मी हे पकडते आणि तुम्ही पतंग उडवा.
वरती घे, वरती घे. अरे ते पक्ष हा, ढील दे, ढील दे, ढील दे, ढील दे. अगं ओढायची नाही, ढील दे ना.
हा
आत्या सारखा अहो कुठे पतंग उडवायची?
अगं गेली. अरे पतंग गेली. अरे पतंग गेली, पतंग गेली.
आत्या
अरे
रग आला माझ्याकडे कुठं भावड्या सहाटाळच आहेस तू जरा.
काय पतंग पतंग पळत होती कुठे?
हा
आ पडली. नाही नाही नाही, आता सरकार बाजूला.
मी पण उडवीत होते माहितीये का तुला?
तुम्हाला नाही येत काय नाही, मी उडवत होते.
एक अशी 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 अशी
काय
मम्मी तुझ्या हात
अशी
काय नाही, अशी
कर मम्मी.
एक अशी अशी अशी.
अशी पण मला येते अशी अशी. तुम्हाला काय येतंय?
मग तू कर अशी अशी, मी अशी अशी करते अशी अशी.
काय नाही येत तुम्हाला.
हा
ओ द्या ना माझ्याकडे, लय मजा येत होती लहानपणी ना आत्या.
अगं थांब रे पा.
मी फक्त पतंग प- पकडायला पळायची लय लांबपर्यंत.
पळायची.
एकदा तर असा मांजा चालला होता ना, असं पकडला. पण मी काय म्हणते, ओ
हा
अगं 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 किती वाकडा हे.
मांजा ना,
अगं किती वाकडाय बघितलं का? अगं ग ग ग ग ग.
मम्मी आता चावला.
होय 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 होय.
अरे काय रे तुमची दोघांची किरकिर. अरे पतंग खाली गेली असती ना, म्हणून मी इथे येत नसतो. म्हणून मी तर मध्ये गेलो होतो क- पतंग उडवायला.
हा खरा बोलून घेऊ राहिले तर बघितलं का?
खरं बोल, खरं बोल. त्याला मित्रच पाहिजे, त्याला मित्रच पाहिजे.
अगं मम्मी खरं नाही ग.
हा नाही तर काय तर आपल्यासोबत.
हा मित्रच पाहिजे त्याला.
ओ पतंगी आपल्या पतंगी गेलता ना सगळ्या खाली, एवढ्या आणल्या आता. आता तुमच्या हातात एक धरता का?
सोडू का अशीच मी उडी होती हो काशी धर करी धर.
आताशी नाही, इकडं आणा. एवढ्या साऱ्या पतंगी सगळ्या उडवणार.
ते ते आमच्या तिकडं कशी होती वावडी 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 शितुळी असायची त्याला, शितुळी.
कसली वावडी? ओ तुम्ही तर लय डेंजर आहेत.
काय डेंजर आहे, आपली गेली,
आपली गेली
आपली गेली.
तुम्ही आधी कोण एवढे नाचत होते?
फावड्या आपली गेली.
त्या त्या पोरांनी
ए थोबड तोंडाच्या, आमची पतंग कापली. आ आमची कापली का पतंग? खाली ये तू, खाली ये.
जाऊ द्या ना ग बसा आता. का हाणता का पोरांना? आता ते कापा कापीचे ते असतंय तसं कॉम्पिटिशन त्यांचं. ओ द्या माझ्याकडं दुसरी पतंग द्या. दुसरी पतंग कुठे गेली आपली?
अरे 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 ही दुसरी चढवली बघ, ही खेळू राहिली माझ्यासोबत.
माझ्याकडे द्या ना, मी बघा कशी दुसऱ्यांना काढते दुसऱ्यांना.
अगं तो खेळ.
मला लय सवय आहे.
हा तलवार दे हिच्या हातात, तलवार
तुम्हाला
अरे तुम्ही
काटीन.
माहिती मी किती डेंजर आहे आत्या. हा. ओ द्या की.
अरे पतंग तेज बसू राहिली ना, तो खेळू राहिला काय आला? नाही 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 नाही.
नाही नाही नाही, कसलं काय एक पतंग तुमच्याकडून व्हाय ना अजून.
अरे
हा मला तर लय भांडत.
अरे तुम्ही दोघं शांत बसा रे.
दोघं नाही हो, आम्ही दोघी येत. काय हो राहिलंय? ऊन लागलं काय तुम्हाला?
हा
लेकराला ऊन लागतंय ग माझ्या, सरक बाजूला.
मम्मी अरे पतंग कापू राहिले का आपले सगळेजण?
मी धरते आत्या. थांबा, नवरा नाही होय.
अरे मला दिसत नाही.
मला काय माहित, मला काय माहित.
लगेच हे साडी येत.
अरे तुमच्या नादात पतंग गेली तर बघा दोघीचे दोघी.
धर.
अरे ढील दे दे रे दे. अरे खलास
केलं. वा वा वा.
परत आपली गेली.
बरं हे हाय नाही तेवढे घालीन, कुठं खालास खालास तुझीच गेली बोंबलतोय.
अरे कोणतरी ओरडून राहिला. अरे ढील दे दे रे दे दे रे भैया, इस पतंग को ढील दे.
अ गाणं
मग हा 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 आता बावड्या कटले की अशी मारीन मागून.
हे बघ कशाला असं बोलती.
पुढं बघ पुढं बघ, घे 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 घे.
हा हा अरे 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 ढील.
अरे
अरे
हळू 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 अशी अशी
अरे आकड आकड
अरे गेली आपली. अरे
गेली.
आकड गेली का?
गेली यार.
गेली गेली परत गेली. किती चार सहा घातले.
तू म्हंटली ना दहा रुपये दे ना पतंग आणायला.
आता असा टोला देईन तुला. ते घाम बघ किती आलाय.
काय लहान बाळ राहिले का दहा रुपये मागू राहिले, जास्त पाचशे मागा ना.
तू काही कुठं पण कसं ग तुझं जी ऑफर.
तुम्ही लहानपणी वाळ उडवत असताना दहा वाली पाच वाली, आता मोठे झाले तर
हा हजारवाली उडव. हा बेंबीवरले काढा.
मम्मी एक काम कर. ए जाऊ दे मम्मी, ऐक मी काय पाचशे दे. हो फक्त ना चांगलं फक्त शंभर पतंगी आणतो.
शंभर
खबड घेऊन असे म्हणजे पैसे दे, तोंडाचेच आहे पैसे दे.
द्या ना, पाचशे द्या ना, माझे आणतात गबास.
अरे मम्मी यार आजचे दिवस येते ना ग, आजचे दिवस येते ना मम्मी.
भाकर तुकडा खाल्ला नाही आला तिकडून बोंबलं तिकडं आलं ते मम्मी दे पाचशे रुपये थोडेसे.
दे ना यार मम्मी आजचे.
हाय त्या उडवा, जाऊ द्या नंतर बघू. हाय त्या उडवा, नंतर मी घेते त्यांच्याकडून,
अरे संपून जातील रेशमा ते पतंगी लगेच.
हा हा काय
बरोबर त्यांच्याकडून. आ काय नाही म्हणलं अजून नाही उडवायच्या.
हम्म ठीक आहे ठीक आहे मम्मी चल.
लावा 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 ना.
हाय ते उडवतो. हा उडव जोरात जोरात रेशमा जोरात.
हा बिको बिको की दिल द्या दिल द्या.
हा जोरात जोरात. हा घे घे ना घे ना घे ना. हा जोरात. ए ए खाली गेली खाली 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 गेली.
रेशमे टोलाच टाकीन
ए थांब ना मम्मी ती खेळते रेशमी.
कट होईन ना.
नाही होत नाही होत. कमॉन रेशमी.
सोडा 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 सोडा.
हा
गुंडाळा गुंडाळा गुंडाळा
हा सडा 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 धरा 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 धरा.
अरे सोडू की गुंडाळू?
गुंडाळा.
गुंडाळू उडव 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 रेशमा उडव. खलास. अरे ढील दे दे रे दे दे रे भैया, इस पतंग को ढील दे मम्मी. अरे ढील, अरे खलास. कापे.